नमस्कार मित्रांनो, <clears throat> मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. व मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त कमेंट टाका. व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला सांगा तुमचं म्हणणं काय आहे काय नाही. तुम्हाला हे खोंड कसे वाटले हे देखील कमेंटच्या माध्यमातून कमेंट करून नक्कीच सांगा. समोरील जे खोंड पाहताय मित्रांनो, दातावरती दोन दोन दात आहेत आणि अवताला गाडीला संपूर्ण चालू आहेत. सध्या वासरा आहेत बार्शी तालुका, म्हणजे बार्शीपासून एक दोन चार किलोमीटर गाव आहे, तर बार्शी तालुक्यामध्ये आहेत. जिल्हा जो आहे तो धाराशिव आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो उन्हाळ्यामध्ये काढलेला आहे. आता एकदम बंग चलतेत ते, काहीच अडचण नाही त्यांना. गाडीला व कामाला एकदम उत्तम आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करावं, ही बैलजोड खरेदी करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण ऐकल्याशिवाय कॉल करत जाऊ नका, स्क्रीनशॉट टाकल्याशिवाय कॉल करत जाऊ नका, कारण की काय होतं, तुम्ही मला विचारता ही ही जोड ती ती जोड माझ्या लक्षात राहत नाही. मी दिवसाला दहा व्हिडिओ अपलोड करतो, त्याच्यामुळं काय आहे, तुम्ही कधीही बैलजोडीचा स्क्रीनशॉट काढून ठेवत जा, जेणेकरून माझ्या लगेच लक्षात येईल किंवा कोणत्या जोडीविषयी बोलताय. ही जी जोडी पाहताय दातावरती दोन दोन आहेत. शेती कामाची मारायची संपूर्ण तुम्हाला यांची खात्री आपण देऊया. किंमत आहे एक लाख पंचवीस हजार रुपये सांगायला. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त नक्कीच होईल. तुम्ही इनडायरेक्ट जर तुम्हाला जोडी पास वाटत असेल किंवा जर तुम्हाला किंमत योग्य वाटत असेल तरच मला कॉन्टॅक्ट करा, अन्यथा कॉन्टॅक्ट देखील करू नये. धन्यवाद.